माहिती समजून घ्यावी. तुम्हाला काही अडचण असतील तर ह्या अडचणी आपण शेवटच्या 10 नंबर जे काही आपलं शेवटचं 10 मिनिटाचं सेशन असेल या सेशनमध्ये आपण त्या अडचणी पण दूर करून घेऊ. आणि जाधव सर जे काही सांगतील ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या, म्हणजे तुम्हाला उद्या ते परत तुमच्या खाली मुख्याध्यापकांना सांगायचं आहे आणि मुख्याध्यापकांकडून डाटा आपल्याला ऑनलाईन कलेक्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही एक प्लॅनिंग करून तुम्हाला उद्याच्या उद्या ही माहिती आपल्याला सबमिट म्हणजे माहिती ऑनलाईन करून घ्यायची आहे आणि सदर माहिती ही आम्हाला सोमवारी चेकआउट करून जिल्ह्याला सादर करायची आहे. त्यामुळे आपल्या माहितीमध्ये त्रुटी नको राहायला. त्रुटी राहिली तर माहिती परत येते, परत सगळ्यांना चेक करावं लागतं. त्यासाठी ही माहिती आपण आत्ताच समजून घेऊ. प्रपत्र जे जमा करायचे आहेत, ओरिजिनल प्रपत्र शाळेवरच ठेवायचं आहे नंतर, आणि एक झेरॉक्स प्रपत्र केंद्रप्रमुख साहेबांकडे जमा करायचं आहे. केंद्रप्रमुख साहेबांनी त्याची फाईल तयार करून त्यांच्या जवळ ठेवायची आहे. म्हणजे कधी पण माहिती लागल्यावर ती आपल्याला अवेलेबल होऊ शकते किंवा आम्हाला अडचण आली तर आम्ही ती मागवू पण शकतो आपल्याकडून. तर पुढचं मार्गदर्शन श्री जाधव सरांनी करावं ही त्यांना विनंती आहे.
धन्यवाद देशमुख सर. आवाज येतोय माझा क्लिअर?
हा, येतोय Jadhav sir.
Okay, thank you. तर सर्वांना नमस्कार.
जाधव सर. नमस्कार, नमस्कार जाधव सर.
निश्चिती आज आपण अतिशय चांगल्या पद्धतीने केली. आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये व्हिजिट्स झाल्या आणि सर्वांचे रिस्पॉन्सेस आपल्यापर्यंत चांगल्या पद्धतीने आले. त्याबद्दल सर्वांचे आभार पण आणि धन्यवाद पण व्यक्त करतो. याच्यानंतरचं जे मुख्य काम आहे आपलं अध्ययन स्तर निश्चितीचं डेटा संकलन. आपल्याला ॲक्च्युली धुळ्याहून ज्या सूचना मिळाल्या आहेत किंवा जिल्ह्याहून ज्या सूचना मिळालेल्या आहेत, तर आपल्याला केंद्राचं एकीकरण करून त्या ठिकाणी द्यावायचं आहे आणि शाळेचा जो डेटा आहे तो आपल्या प्रत्येक केंद्र प्रमुखांकडे आणि त्याचप्रमाणे सर्व माननीय शिक्षण विस्तार अधिकारी असतील, माननीय गट शिक्षण अधिकारी असतील, यांच्याकडे शाळेचा डेटा असणं आवश्यक आहे. कारण जिल्हा स्तरावरच्या ज्याही मिटिंगा होतात, जर कधी एखादी विशिष्ट शाळा जर कधी विचारली तर तिचा डेटा अधिकाऱ्यांनाही सांगता यावा आणि आपल्यालाही सांगता यावा, या दृष्टीने तो डेटा सर्वांजवळ असणं गरजेचं आहे. आपण जर कधी केंद्र स्तरावर प्रत्येक केंद्र प्रमुखांना जर सांगितलं असतं की याचं एकीकरण करून तेवढे 2 तक्ते तालुक्याला जमा करा, तर प्रत्येक केंद्राला आणि प्रत्येक केंद्र प्रमुखांना फार मोठं काम हे 2 दिवसामध्ये शनिवार रविवारमध्ये करावं लागणार आहे. पण ते काम कमी व्हावं याच्यासाठी आपण हे गुगल लिंकच्या माध्यमातून हा डेटा घेतोय, जेणेकरून त्याला फॉर्म्युले वगैरे लावून आपण प्रत्येक केंद्राचा एक फॉर्मॅट ॲटोमॅटिक जनरेट करू आणि त्याच्यावर फक्त आपल्या सह्या राहतील आणि मग तो आपण सबमिट करू शकतो. तर जसं देशमुख सरांनी आधी आपल्याला सूचना दिल्या त्या अनुषंगाने उद्या आपल्याला प्रत्येक केंद्रावर किंवा जिथं आपल्याला नेट अवेलेबल असेल चांगल्या रीतीने अशा ठिकाणी आपण आपल्या केंद्रातील मुख्याध्यापक म्हणा किंवा प्रत्येक शाळेचा किमान एक प्रतिनिधी जो टेक्नोसेवी असेल त्यांची एक मीटिंग आपल्याला 9 वाजता लावायची आहे. 9 ते 1 आपली शाळेची वेळ आहे आणि तेवढी वेळ आपल्यासाठी सफिशियंट आहे. तर त्या वेळेमध्ये आपल्याला प्रत्येक शाळेच्या प्रतिनिधीकडून आपल्याला ही लिंक भरून घ्यायची आणि आज रात्रीच आपल्याला आपापल्या केंद्राच्या ग्रुपला मेसेज टाकायचा आहे की उद्या 9 वाजता जेव्हा मीटिंगला याल तेव्हा ही जी दोन प्रपत्र आहेत, शाळा स्तर प्रपत्र, ते आपण अचूक भरून सोबत आणायची आहेत, अशा सूचना आपण त्या ठिकाणी देऊन टाकूया, जेणेकरून उद्या आपल्याला असं होता कामा नये की व्यक्ती येईल परंतु प्रपत्र मात्र त्याने आणले नाही, मग पुन्हा काम पेंडिंग होईल. आणि सर्वांना विनंती असेल की प्रत्येकाने ही काळजी घ्या. त्याला कारण असं, एक शाळा जरी पेंडिंग असली तालुक्यातली तरी तालुक्याचं प्रपत्र तयार होणार नाही. म्हणजे एवढी केलेली मेहनत सर्व त्या ठिकाणी वाया जाते काय अशी वेळ येऊन जाते. म्हणून विनंती असेल प्रत्येकाने आपल्या मुख्याध्यापकांना तशा सूचना रात्री आपली मीटिंग संपल्यानंतर ग्रुपला द्या. लिंक अगदी सोपी आहे. गेल्या वर्षी आपण भरली होती, मात्र गेल्या वर्षी आपण विद्यार्थीनिहाय भरली होती. यावर्षी आपल्याला विद्यार्थीनिहाय भरायची नाही, फक्त शाळेचा जो सांख्यिकीय डेटा आहे तो आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. आता ही जी मीटिंग आहे ही मीटिंग मी यूट्यूब लाईव्ह पण केली, म्हणजे मीटिंग संपल्यानंतर ती लिंक मी आपल्याला देऊन टाकीन. नंतर आपणही पाहू शकता, आपल्या मुख्याध्यापकांनाही दाखवू शकता की लिंक नेमकी कशी भरायची किंवा कोणकोणत्या सूचना आपल्याला या मीटिंगमध्ये दिल्या गेल्या. तर आपल्यासमोर स्क्रीनवर दिसत असेल, आपल्याला जी लिंक मिळेल त्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं एक डॅशबोर्ड येईल. त्याच्यावर आपल्याला दोन प्रकारच्या माहिती आहेत. एक म्हणजे डेटा भरण्यासाठी आपल्याला एक बटन दिलंय आणि सोबत त्याच्या खाली आतापर्यंत ज्याही शाळांनी डेटा भरलेला आहे त्या शाळांची यादी त्या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. आपल्याला इथं देवळीपाड्याची एक शाळा दिसत असेल, ती एक डेमो म्हणून आम्ही भरून पाहिलेली होती म्हणून तिचं नाव दिसत असेल. उद्या आपण जसं जसं तिथं आपल्या शाळांची माहिती सबमिट करत जाऊ तशी तशी ती यादी ऑटोमॅटिकली केंद्रनिहाय त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली अपडेट होईल. अशा पद्धतीने सोय आपण करून ठेवली. गुगल लिंकच आहे, दुसरं काही खूप मोठं काम नाही. तर याच्यानंतर आपण जेव्हा डेटा भरा या बटनावर क्लिक करणार आहोत, ते डेटा भरा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक गुगल फॉर्म ओपन होईल. गुगल फॉर्म भरत असताना आपल्याला सर्व अंक हे इंग्रजीमध्येच टाकायचे आहेत आणि ज्या स्तरामध्ये विद्यार्थी नसतील तिथं कंपल्सरी 0 लिहायचं आहे. जनरली होतं काय, काही जणांना थोडंसं ते इरिटेट होईल की 0 का लिहावा. जर कधी त्याचं कंपल्शन जर ते कधी काढून घेतलं तर काही वेळा काय होतं, ज्या स्तरामध्ये विद्यार्थी संख्या आहे तिथेही टाकली जात नाही आणि लिंक सबमिट होऊन जाते आणि मग शेवटी तो डेटा जुळत नाही. म्हणून 0 हा कंपल्सरी ठेवलेला आहे. जर कधी काहीच नसेल त्या स्तरामध्ये त्या शाळेचे विद्यार्थी तरी 0 हा लिहिणं गरजेचं आहे. आणि हे काम प्रत्येक शाळेचा एक माणूस करणार आहे म्हणून त्याचा लोड आपल्यावर येणार नाही.
ते सुरुवातीला जे पहिलं टॅब आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे. ते आपण फक्त साक्रीसाठी हे काम करतो आहोत, म्हणून साक्री ऑटोमॅटिकली तिथं निवडला जाईल. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला आपलं केंद्र जे, केंद्रांची यादी त्या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. तर आपलं जे केंद्र असेल ते त्या ठिकाणी अचूक निवडायला लावायचं. या ठिकाणी मी माझं केंद्र खोडाणे या ठिकाणी सिलेक्ट करतो आणि परत नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर ज्या शाळा आहेत, तर माझ्या केंद्रामध्ये जेवढेही शाळा असतील त्या सर्व शाळांची नावं त्या ठिकाणी त्यांची यादी येणार आहे. त्याच्यातील आपली शाळा जी असेल ती आपण सिलेक्ट करायची आणि नेक्स्ट या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. आता या ठिकाणी जे सेक्शन आहे हे इयत्ता दुसरीचं आहे. मग इथं आपण इयत्ता दुसरीची एकूण पटसंख्या त्या ठिकाणी नोंदवायला लावायची. पटसंख्या लिहित असताना एक काळजी घ्या, याला मी कंपल्शन देऊन ठेवलेलं आहे, सोबतच त्याला व्हॅलिडेशन पण दिलेले. म्हणून जर कधी इथं मी अक्षर टाईप करण्याचा प्रयत्न केला, काही वेळा काय होतं, 0 टाईप करायला जातो आणि ओ टाईप होतो, तर तो घेणार नाही. इथं आपल्याला अंकच लागणार आहेत, ते अंक आपल्याला या ठिकाणी टाईप करायचे आहेत. इयत्ता दुसरीची एकूण पटसंख्या असेल, नंतर एकूण उपस्थिती, नंतर इयत्ता दुसरीमधले जे एकूण दिव्यांग विद्यार्थी संख्या आहे ती आपल्याला इथं नोंदवायची. जर कधी 0 असेल तर आपण 0 नोंदवू, 2 असेल तर फक्त 2 नोंदवायचा, 0 2 असं करण्याची गरज नाही, फक्त 2 नोंदवा, जो अंक असेल तो, आधी 0 लिहिण्याची गरज नाही. त्याच्यानंतर हे सर्व आपलं जे प्रपत्र आहे, शाळा स्तराचं प्रपत्र, ते जर समोर ठेवलं ते त्याच सिरियलने सर्व हे कॉलम आपण घेतलेले आहेत. मग त्यानंतर भाषा वाचन, भाषेचे दोन भाग आहेत, वाचन आणि लेखन. तर पहिला भाग जो आहे वाचन, त्याच्यातला प्रारंभिक स्तर, किती विद्यार्थी आहेत त्यांची संख्या आपल्याला तिथं नोंदवायची. नंतर भाषा वाचनामधला अक्षर स्तर, त्याच्यात किती विद्यार्थी आहेत त्यांची संख्या नोंदवायची आहे. नंतर भाषा वाचनामधलाच शब्दस्तर, त्याच्यात किती विद्यार्थी आलेत ती संख्या नोंदवायची. नंतर भाषा वाचनामधला परिच्छेद स्तर, त्याच्यात किती विद्यार्थी आलेत ती संख्या आपल्याला तिथं टाकायची आहे. प्रत्येक वेळी आपल्याला इंग्रजी अंकच या ठिकाणी वापरायचे आहे. नंतर भाषा वाचनामधला पुढचा जो स्तर आहे, गोष्ट किंवा उतारा स्तर, त्याच्यात किती विद्यार्थी आले ती संख्या आपल्याला त्या ठिकाणी टाईप करायची. आता हे वाचनाचं झालं, लगेच त्याच्याच पुढं भाषा लेखन आहे. मग लेखनामध्ये प्रारंभिक स्तर, भाषा लेखनमध्ये प्रारंभिक स्तरमध्ये किती विद्यार्थी आले ते आपण इथं नोंदवायचे. तिथं मी 12 नोंदवलेले आहेत.
नंतर भाषा लेखनमध्ये अक्षर स्तरामधले विद्यार्थी नोंदवा. नंतर भाषा लेखनामधले शब्द स्तरामधले विद्यार्थी नोंदवा. नंतर भाषा लेखनातले परिच्छेद स्तर आणि भाषा लेखनातले गोष्ट उतारा स्तर. या ठिकाणी जो पहिला कागद आहे भाषेचा तो संपतो, त्याचे आपण आकडे त्या ठिकाणी नोंदवले. नंतर जो दुसरा कागद आहे त्या शाळेचा, ते संबंधित शिक्षकच भरत असतील, मग त्यांनी तो गणिताचा कागद काढायचा. त्याच्यात जो पहिला कॉलम आहे तिथं परत पटसंख्या, उपस्थिती, दिव्यांग विद्यार्थी संख्या ही त्यांनी लिहिलेली, ती आपण परत इथं रिपीट घेत नाही, कारण भाषा आणि गणिताला ती सेम असणार आहे, त्याच्यामुळे ती आपण या ठिकाणी घेतलेली नाही. मग डायरेक्ट गणिताचा जो पहिला स्तर आहे, संख्या वाचनाचं जे क्षेत्र आहे, ते संख्या वाचनाच्या मध्ये किती विद्यार्थी आहेत ती संख्या आपल्याला इथं नोंदवायची. नंतर गणितामध्ये जे लेखन आहे त्याच्यातला प्रारंभिक स्तरमध्ये किती विद्यार्थी आहेत ती संख्या नोंदवा. संख्या लेखनावर किती आहेत ती संख्या नोंदवा. नंतर बेरजेवर किती आहेत ती संख्या नोंदवा आणि वजाबाकीवर किती आहेत ती संख्या नोंदवा. आता दुसरी, त्यांचा गणिताचा उच्चतम स्तर हा वजाबाकी, म्हणून गुणाकार भागाकारमध्ये तिथं संख्या येऊच शकत नाही, म्हणून आपण इथं गुणाकार भागाकाराची टॅब या ठिकाणी घेतलेली नाही. म्हणजे या गोष्टी आपण प्रपत्र आधी चेक करा, त्यानंतर लिंक भरायला सांगा, नाहीतर मग अजून तो घोळ होऊ शकतो. म्हणून प्रपत्र चेक केल्यानंतर लिंक भरायला आपण त्यांना सांगायचंय. म्हणजे या ठिकाणी प्रारंभिक स्तर, संख्या लेखन स्तर, बेरीज स्तर आणि वजाबाकी स्तर यांची जी बेरीज आहे, यांची बेरीज ही उपस्थितीशी जुळली पाहिजे. तसंच भाषा वाचनामध्ये प्रारंभिक स्तरपासून गोष्ट उतारा स्तर यांची भाषा वाचनामधली या स्तरांची बेरीज ही उपस्थितीशी जुळली पाहिजे. लेखनामध्ये सुद्धा प्रारंभिक स्तर तर परिच्छेद स्तर, सॉरी गोष्ट उतारा स्तर या सर्व कॉलमची बेरीज ही उपस्थितीशी जुळली पाहिजे. गणितामध्ये मात्र एक बाब लक्षात घ्या, संख्या वाचन हा स्वतंत्र क्षेत्र आहे, मग त्याच्यामुळे त्याची बेरीज कुठं जुळत नाही, जेवढे येतील तेवढे. फक्त प्रारंभिक, संख्यालेखन, बेरीज आणि वजाबाकी या चार स्तरांची बेरीज मात्र उपस्थितीशी जुळेल इयत्ता दुसरी संदर्भात. तर हे आपल्याला आधी ऑफलाईन चेक करायचंय, त्यानंतरच आपल्याला त्यांना लिंक ही द्यायची. त्या दुसरीचा संपूर्ण डेटा हा या एकाच सेक्शनमध्ये आपण घेतला. त्याच्यानंतर हा डेटा संपूर्ण भरल्यानंतर नेक्स्ट केलं की आपल्याला तिसरीचा सुद्धा त्याच पद्धतीने डेटा आपल्याला या ठिकाणी भरावायचा आहे. फक्त तिसरीमध्ये बदल काय आहे, भाषा बिलकुल सेम आहे, वाचन आणि लेखन. गणितामध्ये मात्र आता वजाबाकीनंतर तिसरीसाठी गुणाकार स्तर हा उच्चतम आहे, म्हणून गुणाकार स्तराचे टॅब सुद्धा आपण या ठिकाणी घेतली. म्हणजे थोडक्यात काय, प्रारंभिक स्तर, संख्या लेखन, बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार या पाच स्तरांची बेरीज ही उपस्थितीशी जोडली पाहिजे इयत्ता तिसरीच्या उपस्थितीशी. तर ती बाब आपण आधी चेक करून घ्यायची आणि मग लिंक भरायला द्यायची. हे तिसरी झालं.
तिसरी झाल्यानंतर परत नेक्स्ट करायचं. चौथीची टॅब आपल्या समोर येईल. चौथीमध्ये भाषा आणि वाचन आणि भाषा लेखन या टॅब सेम आहेत इयत्ता दुसरी आणि तिसरी सारख्या. गणिताच्या टॅबमध्ये मात्र या ठिकाणी गुणाकार नंतर भागाकार हा एक स्तर वाढतो. त्यांचा उच्चतम स्तर हा भागाकार आहे. म्हणजे थोडक्यात काय, गणितामध्ये संख्या लेखन, सॉरी, प्रारंभिक संख्या लेखन, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या सहा स्तरांची बेरीज ही इयत्ता चौथीच्या उपस्थितीशी जुळली पाहिजे. अशा या टॅब आपण भरल्या. त्यानंतर जर कधी आता आपण पाचवीचा वर्ग त्या शाळेमध्ये जर असेल तर तिथं प्रश्न टाकलेला आहे की इयत्ता पाचवीचा वर्ग आहे का. जर कधी 1 ते 4ची शाळा असेल तर त्यांनी नाही असं चॉईस करायचं. त्यांनी नाही हे जर सिलेक्ट केलं आणि नेक्स्ट केलं की त्यांना डायरेक्ट पुढची सबमिटची टॅब त्या ठिकाणी ओपन होते. जर कधी त्या शाळेमध्ये पाचवीचा वर्ग असेल तर त्यांनी होय हे सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केलं तर त्यांना पाचवीची टॅब त्या ठिकाणी ओपन होणार आहे. अशाच पद्धतीने पाचवीची माहिती त्या ठिकाणी भरायची. पुन्हा शेवटी सहावीचा वर्ग आहे का असं विचारलंय. नाही जर सिलेक्ट केलं ते डायरेक्ट सबमिटवर जाईल आणि होय जर सिलेक्ट केलं तर पुन्हा त्यांना सहावीची टॅब त्या ठिकाणी ओपन होणार आहे. अशा पद्धतीने प्रत्येक वर्गाची माहिती त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित सांख्यिकीय स्वरूपामध्ये भरायची. इथं कुठेही शब्द टाईप करायचं नाही, शाळेचं नाव टाईप करायचं नाही, काही टाईप करायचं नाही. फॉर्मवर जे आकडे आहेत ते आकडे फक्त या लिंकमध्ये संबंधितांनी व्यवस्थित काळजीपूर्वक भरणं गरजेचं आहे. आणि हे काम सर्व केंद्रप्रमुख महोदयांना विनंती असेल की आपल्या समोरच करून घ्या. मॅक्झिमम प्रत्येक शाळेला 5 ते 10 मिनिटं लागतील. आपण जर कधी 9 वाजता मीटिंग बोलवली, त्यांना 15-20 मिनिटामध्ये संपूर्ण क्लिअरन्स करणं, त्यांच्या शंका किंवा त्यांचे फॉर्म वगैरे चेक करणं आणि त्यांना लिंक देणं, मॅक्झिमम 1 ते 1.5 तासामध्ये म्हणजे साधारणतः 11 वाजेपर्यंत प्रत्येक केंद्राचा डेटा भरला जाऊ शकतो, जर कधी सर्व मुख्याध्यापक किंवा प्रतिनिधी आपण बोलवले तर. आणि तसं जर कधी झालं तर आपलं केंद्राचंच एकीकरणचं काम आहे. जर कधी तुम्हाला ऑफलाईन सांगितलं असतं तर प्रत्येकाला किमान 8-8 कागद तयार करावे लागले असते, तेही जुळलं नसतं. तर ते सर्व काम आपलं सोपं आपण या पद्धतीने करून घेतो आहोत. तर लिंक अगदी सोपी आहे, कोणत्याही पद्धतीची अडचण त्या ठिकाणी येणार नाही अशा पद्धतीची काळजी आपण घेतलेली आहे. पण तरी सुद्धा जर कधी आपल्याला कुठं काही अडचण वाटत असेल तर आपण एनी टाइम मला म्हणा किंवा देशमुख सरांना म्हणा हे विचारू शकतात आणि त्या पद्धतीने आपलं काम हे आपण करू शकतो. फक्त इथं एक काळजी ही घ्यायची की ही जी लिंक आहे ही लिंक आत्ता ग्रुपला टाकून देणं किंवा सांगून देणं की लिंक टाकून दिली आणि घरून भरा, असं काम कृपया करू नका. त्याचा मूळ हेतू हा आहे की आपल्याला डेटा चेक करायचा आहे त्यांचा. जर कधी चुका राहिल्या ना, तर डेटा क्लिअरन्स करायला फार वेळ जातो, भरायला वेळ लागत नाही, पण डेटा क्लिअरन्स करायला कोणत्या शाळेचं चुकलंय आणि कोणत्या वर्गाचं चुकलंय आणि कोणत्या विषयाचं चुकलंय हे शोधण्यामध्ये एनर्जी फार जाते. तर ते होऊ नये याच्यासाठी प्रत्येकाने काळजी घेणं फार गरजेचं आहे. तुम्ही जसंही शाळा भरत जाल, तुम्हाला ऑटोमॅटिक या डॅशबोर्डला त्या शाळांची यादी येत जाणार आहे, तुम्हाला दिसत जाणार आहे कोणत्या शाळेची माहिती सबमिट झाली आणि कोणत्या शाळेची नाही. तर अशा पद्धतीने आपण या लिंकवर आपला डेटा हा भरायचा आहे. डेटा आधी व्यवस्थित चेक करा, त्यानंतरच लिंक प्रत्येक प्रतिनिधीला का मुख्याध्यापकांना द्या, जेणेकरून ते लिंक हे व्यवस्थित भरतील. तर सर्वांना विनंती असेल की उद्या आपल्या केंद्रस्तरावर किंवा सोयीच्या ठिकाणी मीटिंग लावा, प्रत्येकाला पर्सनली बोलवा, शाळेचा एक प्रतिनिधी, सर्व डेटा ऑफलाईन व्यवस्थित आधी चेक करा, बेरजा चेक करा आणि त्यानंतरच त्यांना डेटा हा लिंकवर भरायला सांगा. काही जरी अडचण आली, मला किंवा देशमुख सर आहेत किंवा भांबरे सर आहेत, यांना एनी टाइम आपण कॉन्टॅक्ट करू शकता. कोणाला काही अडचण असेल तर आता विचारा. लिंक अगदी सोपी आहे, फार कठीण काम नाही कोणत्याही टेक्नोसेवीसाठी, तर आपण विचारू शकता काही अडचण असेल तर.
हॅलो. हॅलो.
बोला बोला सर, बोला.
हा जाधव सर, चव्हाण सर बोलतो, केंद्र प्रमुख.
बोला ना सर.
हा, मी काय म्हणतो जाधव सर, समजा जर कधी एखाद्या वेळेस आकडेवारीमध्ये मुख्याध्यापक किंवा वर्ग शिक्षक यांनी जर कधी ती बेरीज आपली टॅली झाली पाहिजे आणि थोडीशी जर कधी काही चूक झाली तर ती माहिती सबमिट होणार नाही ना?
हो. नाही नाही, माहिती सबमिट होऊन जाईल, परंतु पुढे गेल्यावर तिथे केंद्राची माहिती चुकेल.
हॅलो चव्हाण सर. हॅलो.
हा, एक मिनिट, जाधव सर बोलतायत. म्हणजे ती
हा, ठीक.
बरोबर भरतील.
माहिती म्हणजे हा, माहिती बरोबर भरतील.
माहिती आधी चेक करा, त्याशिवाय भरू नका साहेब.
हा हा.
ओके.
ओके.
हॅलो.
बोला भामरे सर, येतोय आवाज.
हॅलो.
आवाज येतोय भामरे सर, बोला.
हा, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. सीओ साहेबांचा एक उपक्रम आपण आपल्या तालुक्यात अतिशय चांगल्या पद्धतीने राबवला. आजचे आपल्याला खूप म्हणजे आजचा दिवस आपल्यासाठी आपल्याकडे मोठं कार्य होतं असं सगळ्यांना वाटत होतं. तर आजचा दिवस अतिशय चांगला पार पडला. तसाच आपल्याला जी माहिती द्यायची आहे सगळ्यांना, ती माहिती आपली अचूक जाईल याची काळजी घेण्यासाठी आजची खरं मीटिंग जाधव सरांनी, इंद्रजित देशमुख सरांनी लावली होती. या मीटिंगच्या माहितीनुसार आपण सगळे उद्या डेटा संकलन कराल अशी पगारे साहेबांच्या आणि सोनवणे साहेबांच्या वतीने मी आशा बाळगतो आणि आजची मीटिंग संपवायची. जाधव सर.
कोणाला काही अडचण असेल ते विचारू शकता.
हॅलो.
जाधव सर.
हा.
हॅलो.
आता एक सर, एक सर्व किनगुल साहेबांना विनंती आहे की आम्ही एक व्हिडिओ आता ग्रुपला शेअर करतो, तो तुम्ही तुमच्या केंद्राला टाकून द्या, म्हणजे ते तो व्हिडिओ बघून घेतील आणि त्यांना सांगा की हा व्हिडिओ तुम्ही एकदा बघा आणि माहिती अशा पद्धतीने आपल्याला तयार करून ठेवायची आहे. आणि उद्या आम्ही सकाळी तुम्हाला साधारणतः 8 वाजता ती लिंक देणार आहोत. लिंक आता ऑलरेडी रेडी आहे आमच्याकडं, पण सकाळी तुम्हाला 8 वाजता आम्ही ग्रुपला टाकतो, BRC ग्रुपला. मग तुमचे सगळे मिटिंगला जे काही आपले शिक्षक येतील, मुख्याध्यापक येतील, त्यावेळेस त्यांची माहिती चेक करून त्यांना ती टाका आणि त्यांना ती माहिती भरायला लावा. ज्यांना माहिती भरता येत नसेल किंवा त्यांना अडचणी असतील तर त्यांना आपण मदत करून किंवा आपले एक दोन तंत्रज्ञ असतील शिक्षक की त्यांना पण केंद्रावर बोलून घ्या. म्हणजे तुम्ही सगळे एकत्र मिळून आपल्या सर्व शाळांची माहिती भरून घेणं गरजेचं आहे. आणि यातल्या जे जे मुख्याध्यापक उद्या येणार आहेत ते शाळेचे नाव, त्यांचे नाव, मोबाईल नंबर आणि सही ही आपण घेऊन घ्यायची. म्हणजे आपल्याला कळेल की माझ्याकडे 12 शाळा होत्या, 10 शाळांनी माहिती भरली, 2 शाळा बाकी, त्यांना लगेच आपल्याला कॉन्टॅक्ट करता येईल तेवढ्या वेळेमध्ये. म्हणजे काम थोडं फास्ट करायचं आहे आपल्याला, कारण याच्यावर परत त्रुटी नाही करायची आम्हाला. म्हणजे डेटा परत अजून मॅनेज करायचा आहे, तो केंद्र वाईज तयार करायचा आहे, तो शाळेवाईज तयार करायचा आहे, प्रगत अप्रगत विद्यार्थी काढायचे त्याच्यावरून, विस्तार अधिकाऱ्यांसाठी वेगळा बीट डेटा तयार होईल आमचा, केंद्रनिहाय तयार होईल, तालुक्याचा डेटा तयार होईल आणि जिल्ह्याचा एक वेगळा डेटा तयार होणार आहे. त्यामुळं ही माहिती 23 तारखेला सोमवारी सबमिट करायची आहे. तर त्यासाठी आम्हाला पण 1-2 दिवस लागतील नंतर. म्हणजे जे काम आपल्याला मॅन्युअली करायचं होतं ते काम सरांच्या कृपेने ते मॅन्युअली न करता ते कॉम्प्युटराईज होऊन जाईल आणि ती सगळी एक्सेल शीट पण तुम्हाला मिळणार आहे. फक्त ज्यावेळेस ती आता जे प्रपत्र जमा करणार आहोत त्याची एक प्रत आपल्याकडे राहू द्या आणि एक प्रत शाळा स्तरावर त्यांना फाईल तयार करायला लावा. त्या फाईलला असणं गरजेचं आहे, कारण की वरिष्ठ अधिकारी ज्यावेळेस आता भेटीला येणार आहेत याच्या पुढचा पूर्ण कार्यक्रम सीओ साहेबांच्या या अध्ययन स्तरावरच आहे. तर त्यामुळे हा वेळोवेळी लागणारी माहिती आहे, त्याची फाईल आपल्याकडे असणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला पुढे वर्कआउट करायचं आहे. तशा सूचना ज्या येतील त्या पण आम्ही तुम्हाला वेळोवेळी देणार आहोत. आणि जे काही आता जाधव सरांनी आपल्याला सांगितलं की आपल्याला काम कसं करायचं आहे, तर ते सगळं एकदम व्यवस्थित पद्धतीने प्रत्येकाला कळेल या भाषेत त्यांनी सांगितलं आहे. आणि हाच व्हिडिओ फक्त आपल्या खाली शेअर करायचा आहे. एवढं आता आपल्याला पहिलं काम करायचं आहे. आणि अजून तुमच्या काही शंका असेल तर विचारून घ्या सर, काही अडचण नाही.
हॅलो.
बोला बाविस्कर सर.
अध्ययन स्तर निश्चिती डेटा संकलनासंदर्भात आत्ताच आदरणीय जाधव सर यांनी गुगल लिंक कशी भरावी या संदर्भात जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी सहाय्यक केंद्र प्रमुख म्हणून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि सर्व केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी आणि सहाय्यक केंद्र प्रमुखांच्या वतीने मी, ऐकताय सर? हॅलो.
हा सर, बोला बोला बाविस्कर सर बोला.
बोला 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 बोला.
सर्व सहाय्यक केंद्र प्रमुख, केंद्र प्रमुख, विस्तार अधिकाऱ्यांच्या वतीने तुमच्या पूर्ण टीमला ग्वाही देतो की ज्या पद्धतीने मी इतर 3 तालुक्यांमध्ये फिरलो, शिंदखेडा, शिरपूर आणि धुळे तालुक्यामध्ये, त्या तिघ तालुक्यांपेक्षा आपल्या तालुक्यामध्ये आलेले माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक, त्याचप्रमाणे केंद्रप्रमुख असतील, विस्तार अधिकारी असतील किंवा डाएटचे अधिव्याख्याता असतील, यांनी खऱ्या अर्थाने हे जे एक सीओ साहेबांचा जो प्रोजेक्ट आहे तो खऱ्या अर्थाने या तालुक्यात राबवला असं मला प्रकर्षाने जाणवलं. आणि याच्यात खऱ्या अर्थाने श्रेय आदरणीय पगारे साहेब असतील, आदरणीय डाटा एंट्री ऑपरेटर आमचे मित्र आदरणीय देशमुख सर असतील, आदरणीय संजय भामरे सर असतील आणि ज्यांनी आता या ठिकाणी मार्गदर्शन केलं आदरणीय संजय जाधव, आपलं सुनील जाधव सर
जाधव सर सरांचं फार मोठं काम आहे.
यांच्या मार्गदर्शनाने हा एक प्रोजेक्ट चांगला यशस्वी होईल या अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद सर. आणि हा जो प्रोजेक्ट आहे सर, या प्रोजेक्टसाठी खरं जाधव सरांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
नक्कीच सर.
सगळं जाधव
हो नक्की.
अगदी अगदी.
सरांच्या कृपेने तालुक्याचं काम होत आहे. मी पण म्हणजे खूप खूप धन्यवाद मानतो जाधव सरांचे की गेल्या पहिल्या दिवसापासून जाधव सरांना ज्यावेळेस जाधव सरांनी सांगितलं की आपल्याला डेटा संकलन करायचंय, सर्व काम जाधव सरांनी केलेलं आहे. याच्यात माझा काही एक एवढा मोठा वाटा नाही आहे. आणि यातल्या आमचे जे काही रिसोर्स पर्सन आहेत, या रिसोर्स पर्सनांनी पण खूप मदत केली आहे. जसे शालिक आबा आहेत, त्यांची पण खूप मदत मिळालेली आहे. तसे आमचे अन्सारी मॅडम असतील, त्यांच्याही खूप मोठी मदत आम्हाला मिळाली आहे.
अरे आबांचं नाव राहून गेलं बरं का.
तर जाधव सरांच्या कृपेनेच आज तालुक्याचं काम खूप चांगल्या पद्धतीने झालेले आहे. तसे संजय भामरे सर आहेत, पगारे साहेब आहेत, पवार साहेब आहेत, त्यांनी पण, भिल साहेब आहेत, त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने फीडबॅक घेऊन वर्कआउट करून घेतलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे पगारे साहेब प्रत्येक वेळेस आपल्या पाठीमागे उभे असतात, सर हे काम असं करायचं आहे, या पद्धतीने प्लॅनिंग करून ठेवा, म्हणजे हे पण खूप मोठं काम आहे. आणि काम करून घेण्यासाठी पगारे साहेब एकदम तत्पर असतात, प्रत्येक गोष्टीचा फीडबॅक घेत असतात. त्यांनी काल परवा फोन लावून सगळं सगळं कशा पद्धतीने काम करता येईल हे 2 दिवसापासून चालू होतं आमचं सगळ्यांचं, की आपल्याला सोपं काम कसं, म्हणजे कसं आहे सर, ऑलरेडी कामाला सगळं संकलन करणं, माहिती जमा करणं आणि त्याच्यावर प्रक्रिया करणं आणि ती नंतर परत आमच्याकडे सबमिट करणं यासाठी खूप वेळ जाणार होता. यासाठी हा जो सरांनी जो गुगल फॉर्म बनवून दिला ना, तर याच्याने शाळेची माहिती शाळेला भेटणार, केंद्राला भेटणार, आम्हाला भेटणार, जिल्ह्याला माहिती भेटणार आणि ही माहिती आपल्याकडे ऑथेंटिक असेल. फक्त एकच एक रिक्वेस्ट आहे सर्वांना की माहिती भरण्याआधी सर्वांना एकत्र बोलवा, सगळ्यांची माहिती चेक करून घ्या, 2-3 जण बसा जे चांगले प्रॉपर.